जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मोंढा सेलू या ठिकाणी. अं, गणपती बाप्पाचं आगमन उद्या होणार आहे. त्या निमित्तानं आपण आज मार्केटमध्ये फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. तर निश्चितच आमच्यासोबत आमचे काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. जय शिवराय. अजय भाऊ या, नमस्कार. अं, कशासाठी आलात आपण?
गणपती खरेदीसाठी.
गणपती. आणि मुंबईला कधी जायचं मग आता गणपती खरेदी करायची म्हणल्यावर?
उद्या सकाळी गणपतीचं स्थापना करायची सकाळी आणि निघायचंय.
आणि हे गणपती सोबत पण घ्यायचं असं मी ऐकले, खरंय खोटं काय काय खरंय?
हा, घेणार आहे ते.
गणपती सोबत तर लागेल ना. आपल्या गावचा आपला सगळा उत्सव गणेश उत्सव आहे, आपल्या सोबत घ्यावं लागेल.
अगदी बरोबर.
विसर्जनच मुंबई.
अगदी बरोबर. कोणती मूर्ती खरेदी केली आहे का करायची बाकी आणखीन?
नाही, आमचं चाललंय आता खरेदी, लगेच होणार आहे पाच मिनिटामध्ये.
नि- आणि निश्चितच हे वेगवेगळ्या ठिकाणाहून. ब- बंधू, काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर मानवतकर.
अं, कुठून आलात तुम्ही?
मी सातोना गाव.
सातोना गाव. तुमचं काय प्लॅन तयार झाली का काय मग?
प्लॅन तयारी पूर्ण झाली. उद्या सकाळी पाटलासोबत आम्ही जाणार.
किती वाजता?
उद्या सकाळी अंतरवालीतून दहाला निघणार सकाळी सातला निघणार.
एकटे निघाले का सोबत कोणी आहे?
नाही, माझ्यासोबत मोठी गाडी, पिकअप आहे, सगळी व्यवस्था आहे खाण्यापिण्याची.
पूर्ण तयारी झालेली आहे आणि मराठा बांधव मुंबईला उद्या अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. तर काय तुमच्या गावची काय अवस्था आहे?
आमच्या गावच्या अवस्थामध्ये आमच्या गावात चार पिकअप आहेत आणि आमचे सगळे रेडी आहेत. आणि आता आम्हाला किराणा सुद्धा भरायचा आहे, कारण अं, सोबत अं, पाटलांचे सांगितलेलं आहे की आपलं अन्न आपल्या सोबत घ्यायचंय. आम्ही चार सिलेंडर घेतलेले आहेत, त्याच्यासोबत शेगड्या सुद्धा घेतलेल्या आहेत. आणि आता इथून सगळ्यात सामूहिक मध्ये जे आम्ही पैसे गोळा करून किराणा भरणार आहोत. आणि आपलं अन्न आपल्या सोबत, आपलं पाणी सोबत आहे. आम्ही एक अं, चारशे लिटरचा एक ड्रम आहे आमच्या एका पिकअप मध्ये ठेवलेला आहे, म्हणजे आम्हाला पाणी सुद्धा अं, दुसऱ्याचं घ्यायची गरज पडू नये आणि कोणाला त्रास होऊ नये अशा दृष्टीने आम्ही तयारी केलेली आहे. आणि आता आमच्या सगळी तयारी जवळपास झालेली आहे. आज आम्ही गणपती नेणार आणि उद्या सकाळी स्थापना करणार आणि लगेच आम्ही आंतरवाली सराटीकडे निघणार आणि इथून पुढे मुंबईला निघणार आहोत.
अं, खूप खूप छान वाटलं. आणि येडिंगी चष्मी की अवलाद, हे बघ, आम्ही गणपती स्थापना करून चाललो तरी येडे आहे आणि तिथे मुंबईमध्ये येऊन तुला डिस्टर्ब करणार आहेत का? अरे आम्ही कट्टर हिंदू, कट्टर मराठा आहेत, त्यामुळे तू आम्हाला सांगू नकोस. आम्ही तिथं सुद्धा गणपतीचा या ठिकाणी जेवढे पण गणपतीचं पॉसिबल होईल तेवढ्या गणपती बाप्पाचं आम्ही दर्शन घेणार आहेत. आणि इथं सुद्धा आम्ही आमच्या प्रत्येक गावामधल्या गणपतीची स्थापना करत आहोत आणि त्यानंतर या ठिकाणी मुंबईला जात आहोत. आणि मुंबईचे जे बांधव आहेत ते काय आमचे दुसरे कोणी नाही आहेत, ते सुद्धा आमचे बांधवच आहेत. त्यांनाही आमच्याविषयी प्रेम आहे ना आम्हालाही त्यांच्याविषयी प्रेम आहे. आणि तू काय समजायला की आम्ही काय पाकिस्तानमधून आलोत का? आम्ही सुद्धा हिंदूच आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी हिंदू सणांचं महत्व जपतो. प्रत्येक हिंदू सण आम्ही सेलिब्रेट करतो. तू फक्त राजकारणासाठी या ठिकाणी गणपती बाप्पाचं नाव घेतोस, परंतु आम्ही दररोज गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, दररोज गणपती बाप्पाचं नामस्मरण करतो. त्यामुळे तू आम्हाला सांगायची गरज नाही. पूर्ण ताकदीनं मराठा बांधव उद्या शंभर टक्के अंतरवाली सराटीतून मुंबईला निघणार आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी एक मराठा मराठा. धन्यवाद.